जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सर्वांना सुपरिचित असणारा विषय म्हणजेच काय, तर घराचा दरवाजा जर दक्षिणमुखी असेल, दक्षिण दिशेकडे तोंड करून घराचा मुख्य दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार, एंट्री गेट असेल, तर अशा वेळेला बहुतांशी आपण घराच्या आतमध्ये किंवा त्या प्रवेशद्वाराच्या वरतीच पंचमुखी मारुती रायाचं चित्र लावतो, फ्रेम लावतो किंवा मूर्ती बसवतो. तर फ्रेम, चित्र किंवा मूर्ती बसवत असताना हे योग्य की अयोग्य आणि याचे काय परिणाम होऊ शकतात याबद्दल सविस्तर चर्चा आणि वर्णन आज आपण बघणार आहोत. प्रत्येक माझ्या व्हिडिओला कुठली ना कुठली तरी पार्श्वभूमी असते, तशीच पार्श्वभूमी आजच्या टॉपिकची सुद्धा आहे. झालं असं की मी भक्तांची कोडी सोडवत असताना, प्रश्न सोडवत असताना मला एक गोष्ट अनुभूतीची, म्हणजे एका गोष्टीची अनुभूती आली. समोर एक महिला आणि तिचा मुलगा बसलेला होता. मुलगा MPSC UPSC एक्झामची तयारी करतोय, परंतु त्यामध्ये 2-2 मार्कावरून तो फेल होतोय आणि त्याची मानसिकता ढासळत आहे. पती पत्नीच्या घरामध्ये वाद आहेत आणि सतत मूळव्याधीचा त्रास आणि पोटदुखीचा त्रास पती पत्नीला आळीपाळीने होतोय. आता तुम्ही म्हणाल की मूळव्याधीचा त्रास असणे यामध्ये अनुवंशिकता असू शकते. मुलगा MPSC UPSC मध्ये त्या ठिकाणी लॉस होतोय तर मग त्यांनी अभ्यास केला पाहिजे, सर्व गोष्टी अगदी बरोबर. परंतु मला जी काही अनुभूती त्यावेळेला प्राप्त झाली ती अनुभूती अशी की यांनी यांच्या घराच्या दरवाजावरती पंचमुखी मारुतीचं चित्र किंवा फोटो लावलेला आहे. आणि मी त्यांना थेट विचारलं की तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या जवळपास कुठे पंचमुखी मारुती रायाचा फोटो किंवा फ्रेम काही ठेवलेली आहे का? तर ते म्हटले हो सर, आम्ही दरवाजावरती नाही परंतु आतल्या भिंतीवरती, परंतु दक्षिण दिशेकडे तोंड करूनच पंचमुखी मारुती रायाचा फोटो ठेवलेला आहे. म्हटलं याचं कारण काय? ते म्हटले आम्हाला एका पंडिताने सांगितलं की तुमच्या घराच्या दरवाजाचं तोंड दक्षिणेकडं आहे, घर दक्षिणाभिमुख आहे, त्यामुळे तुमच्या घरावरती अशुभतेचं लक्षण येऊ शकतं, लॉस होऊ शकतो, यासाठी तुम्ही पंचमुखी मारुती रायाचा फोटो लावा. म्हटलं ठीक आहे, तो फोटो काढा आणि एखाद्या मारुतीच्या मंदिरामध्ये त्याचं विसर्जन करा. ते म्हटले हो. आता इथे अनेक जणांना धक्का बसेल की आंधळे सर स्वतः मारुतीचे उपासक आहे, माझ्या स्वतःच्या घरामध्ये वीर मारुती रायाची पाषाणी मूर्ती आहे, दिवसातून 2 वेळेला मारुती स्तवन आणि मारुतीची आरती माझ्या घरामध्ये सुद्धा होते. मग मी नाथ भक्त असताना, नाथपंथी असताना, मारुती रायाचा सेवक असताना नेमकं पंचमुखी मारुतीचं चित्र काढायला का बरं सांगेल? याचं कारण असं आहे, यांच्यासारखेच अनेक जणांनी, अनेक भक्तांनी ज्यांच्या ज्यांच्या घराची, दरवाजाची, दुकानाची किंवा इतर त्यांची काय मालमत्ता असेल या सर्व इष्टिटीचं तोंड जर त्या ठिकाणी दक्षिणमुखी असेल तर बऱ्याच लोकांनी पंचमुखी मारुतीचे फ्रेम मूर्ती लावून ठेवलेले आहे, परंतु ज्या आपल्याला अनेक वेळेला घाट्यामध्ये सुद्धा नेतात.
हे घाट्यामध्ये कोण नेतं? मारुती भगवान नेतो का? मारुती आपल्याला त्या ठिकाणी काही शाप देतो का? मारुतीमुळे आपलं काही नुकसान होतं का? तर अजिबात नाही. कुठलाच देव भक्ताचं नुकसान करत नसतो. जसं तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कुठलाच देव वाईट सुद्धा नाही. जसं ग्रहांमध्ये म्हणायला गेलं तर शनिदेव, राहू आणि केतू ह्या तीन ग्रहांना पापग्रह मानण्यात आलेलं आहे. परंतु मुळामध्ये शनिग्रह वाईट नाही, तो तर न्यायदाता आहे, त्याला न्यायप्रिय आहे, त्याला खोटी गोष्ट, खोटारडेपणा, लबाडी जमत नाही, म्हणून तो दुष्टांना शिक्षा देतो. त्याच्या ह्या परखड स्वभावाला आपण त्याला रागीट आहे, कोपिष्ट आहे म्हणून दूषण देतो. त्याबरोबरच राहू आणि केतू असतील हे त्या ठिकाणी भक्ताच्या आयुष्यामध्ये किंवा ज्या जाचक असतील समोर त्या जाचकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार घडवून आणतात, परंतु त्याला जगाची पारख करवून देतात. पण आपण त्या ठिकाणी राहू आणि केतूंना पापग्रह मानून त्यांना सुद्धा दूषण आणि नावं ठेवतो. याबरोबरच तुम्हाला सांगायचं तर मारुती सुद्धा अतिशय चांगली देवता आहे, रक्षक देवता आहे, परंतु तिच्या सौम्य स्वरूपाची, वीर स्वरूपाची, भद्र स्वरूपाची जर आपण सेवा केली तर ती आपल्याला विशेष फळ देते. परंतु मारुतीचा पंचमुखी जो अवतार आहे त्या पंचमुखी अवताराचं तेज सर्वसामान्य मनुष्यांना सहन करण्याजोगं नाहीये. त्यामुळे पंचमुखी मारुतीच्या मूर्तीची पूजा करणारे, त्याला घरात ठेवणारे, त्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून लावणाऱ्या भक्तांच्या घरामध्ये सुद्धा काही कलह सुरू होतात. आता हे सर्वांच्याच बाबतीमध्ये घडतं का आणि हे प्रत्येकाच्या सोबतच घडेल का या गोष्टीबद्दल सुद्धा बोलतो, परंतु पंचमुखी मारुती हा उग्र का याची माहिती सुद्धा थोडक्यात घेऊ. बघा, थोडक्यात सांगायची कथा ती अशी की रामायण काळातील प्रसंग आहे. रामायण काळामध्ये म्हणतात की अहिरावण नावाच्या राक्षसाने राम आणि लक्ष्मण यांना त्या ठिकाणी कैद केलं आणि पाताळामध्ये नेऊन स्वतःच्या गुहेमध्ये कैद करून ठेवलं किंवा डांबून ठेवलं. आता या ठिकाणी अनेकांना प्रश्न पडेल की प्रभू श्री रामचंद्रांना कैद करणं एवढं सोपं आहे का, डांबून ठेवणं सोपं आहे का? परंतु भगवंत ज्या वेळेला मनुष्य देह धारण करतो त्यावेळेला नियंत्याला सुद्धा लीला कराव्या लागतात. भगवान महाविष्णूचा अवतार म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. मग सीतामातेचं हरण असेल किंवा राम लक्ष्मणाने मेघनादाचा बाण लागून मूर्छित होणं असेल, इंद्रजितासोबत त्यांचं झालेलं युद्ध असेल, ह्या ज्या काही सर्व गोष्टी होत्या ह्या त्यांच्या लीला होत्या. तसेच अहिरावणाचा वध करण्यासाठी सुद्धा राम आणि लक्ष्मणाच्या हातून ही लीला घडलेली आहे. तर अहिरावणाने त्या ठिकाणी राम आणि लक्ष्मणाला गुहेमध्ये नेऊन कैद करून ठेवलं, डांबून ठेवलं. तो निकुंभला देवीचा म्हणजे प्रत्यंगिरा देवीचा भक्त होता. त्याची कुलस्वामिनी प्रत्यंगिरा होती. प्रत्यंगिरेच्या समोर राम आणि लक्ष्मणाचा बळी द्यावा असा त्याने मानस संकल्प केला आणि त्याने पाच मुखाचा दिवा, पंचमुखी दिवा निकुंभिलेच्या समोर, प्रत्यंगिरा देवीच्या समोर पेटवला. ही प्रत्यंगिरा देवी कोण? जिचं मुख सिंहाचं आणि शरीर स्त्रीचं आहे अशी देवी म्हणजेच नरसिंह स्वरूपाची उग्र देवता.
आता या देवीच्या समोर त्यांनी पाचमुखी दिवा, पंचमुखी दिवा लावला. या दिव्याला 5 वाती होत्या आणि त्यांनी असा संकल्प केला होता की जो कोणी ह्या 5 वाती एकाच वेळेला विझवेल तरच माझा या ठिकाणचा तपोभंग होईल आणि हा जो मी काही संकल्प घेतला आहे तो ध्वस्त होईल आणि मगच प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण भैयाची सुटका होऊ शकेल. आता त्याला असं वाटलं अहिरावणाला की आपण जो पाचमुखी दिवा लावला एकाच वेळेला 5 वाती कोण कशावर फुकू शकेल? एक वात विझवेल, 2 वात विझवेल, 3 वाती विझवू शकेल, 5 वाती विझवणं शक्य नाही. कारण अवतीभोवती त्याच्या अनेक रक्षक राक्षस आणि त्यांचे गंधर्व रक्षक सुद्धा होते, सेना सुद्धा होती. परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या मारुती भगवानाने सूक्ष्मदेह धारण करून अहिरावणाच्या गुहेमध्ये प्रवेश मिळवला. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तो संकल्प जाणून घेतला आणि आता एकाच झटक्यामध्ये पाच मुखी दिवा विझला पाहिजे यासाठी पंचतत्वाचं प्रतीक म्हणून 5 मुख मारुती रायाने धारण केली आणि या पाचही मुखातून एका वेळेला त्यांनी हवा सोडली, हुंकार सोडला आणि हुंकाराच्या वायुवेगामुळे पाचही दिव्यांची वात एकाच वेळेला विझली आणि त्या ठिकाणी मारुती रायाने हा पण पूर्ण केला. निकुंभला देवीचा, प्रत्यंगिरा देवीचा त्या ठिकाणचा संकल्प भग्न पावला, अहिरावणाचा वध करण्यात आला आणि राम लक्ष्मणाची सुटका करण्यात आली. आता हे जे काही मारुती रायाचं पंचमुखी रूप होतं हे पाताळामध्ये घडलेलं रूप आहे, म्हणजेच काय, हा उग्र अवतार आहे. आता तुम्ही म्हणाल की अहो सर, आम्ही तर मारुतीचं रोज दर्शन घेतो, तो तर आम्हाला सौम्य वाटतो, मग मंदिरातला मारुती सौम्य, नेमका पंचमुखी मारुतीच त्या ठिकाणी रागीट कस काय? तर बघा, कुठलाही देव असो, तो देव ज्या वेळेला अवतार धारण करतो, अवतार धारण करण्याचा मूळ उद्देश असतो मूळ अवतारापेक्षा वेगळी लीला करणे, वेगळी शक्ती धारण करणे, वेगळं बीज धारण करणे आणि वेगळ्या प्रकारचं कार्यसिद्धीला नेणे. या ठिकाणी आणखीन सोप्या भाषेमध्ये सांगतो, जगदंबेचा अवतार घेऊया. जगदंबा मुळामध्ये एकच आहे, ती आदिशक्ती आहे, परंतु केव्हाही आदिशक्ती रेणुका मातेचा अवतार धारण करून माहूरगडावरती सती जाते, केव्हा हीच आदिशक्ती सप्तशृंगी अवतार धारण करून नवनाथांची कुलस्वामिनी बनते, केव्हा हीच आदिशक्ती भवानी रूप धारण करून कुकुर दैत्याचा वध करते आणि तुळजा भवानी म्हणून महाराष्ट्राची कुलस्वामिनी बनते, कधी हीच आदिशक्ती महालक्ष्मी रूप धारण करून कोल्हापूर स्वामिनी बनते. मूळ शक्ती एकच आहे ना, आदिशक्ती, पण अवतार धारण केला, अवतारामध्ये स्वरूप बदललं, बीज बदललं, कार्यसिद्धीचं कारण बदललं. तसंच मारुती राया जरी एक असला, तो रक्षक असला, तरी ज्या वेळेला तो त्या ठिकाणी वीर रूप धारण करतो तर वीर रूपामध्ये तो भक्ताचा रक्षक असतो. जेव्हा तो दक्षिणमुखी स्थापन केला जातो तेव्हा तो संपूर्ण गावाचा रक्षक असतो. ज्या वेळेला तो उड्डाण स्वरूपामध्ये असतो तेव्हा तो भक्ताला तारून नेणारा असतो आणि जेव्हा तो पंचमुखी असतो तेव्हा तो अति उग्र असतो. आणि ह्या अति उग्रपणाचा फायदा असा की भूत पिशाच्चन वाईट शक्ती घराच्या आतमध्ये एंट्री करू शकत नाही, प्रवेश करू शकत नाही. हे अगदी खरं.
पण तोटा काय? पंचमुखी रूपामध्ये मारुतीचं तेज 5 पटीने अधिक वाढल्यामुळे ते तेज सर्वसामान्यांना सहन होत नाही. त्या घरामध्ये मग मांसाहार शिजता कामा नये, त्या घरामध्ये अश्लील वर्तन होता कामा नये, त्या घरामध्ये असत्य भाषण चालता कामा नये, असभ्य वर्तन होता कामा नये, अश्लाघ्यता यायला कामा नये, अश्लीलता येता कामा नये, अभक्ष्य भक्षण म्हणजे मांस, मटण, दारू, चिलीम, गांजा अशा गोष्टी घरात चालणार नाहीत. आणि याबरोबरच सकाळ संध्याकाळ रामनामाचा जाप त्या घरामध्ये घडलाच पाहिजे. मग तो कोणी माळेवरती करो किंवा एखाद्या स्पीकरवरती रामनामाचा जाप लावू, परंतु जिथे भगवान मारुती तिथे राम आलाच आणि त्याचा भगवंत राम असल्यामुळे प्रभू रामचंद्राचं ध्यान आणि नाम त्या घरात घडलं पाहिजे. मग खरं आपल्यापैकी किती जण ह्या नियमाचं पालन करतात मला सांगा. आपल्या बहुतेक भक्तांच्या घरामध्ये मांसाहार होतोच. तुम्ही स्वतः जरी खात नसले तर कुठल्या महिलेचा पती किंवा कुठल्या महिलेचा मुलगा किंवा स्वतः साधक हा मांसाहारी असतो. स्वतः तुम्ही शाकाहारी असाल तर इतर कोणी मांसाहारी असतं. बरं, पूर्ण कुटुंब जर कदाचित शाकाहारी असेलही तर त्या कुटुंबामध्ये वाद विवाद अश्लाघ्यता येतेच. बरं, पूर्ण कुटुंब शाकाहारी जरी असेल तर कोणी ना कोणी एखादा व्यक्ती मदिरापान करणारा म्हणजे दारू पिणारा असतो. अशा गोष्टीमुळे पूर्ण नियमाची पूर्तता होत नाही. मारुतीची शक्तितत्व वाढत जातात. या शक्तितत्वाचा परिणाम पुरुषांच्या आणि महिलांच्या जननेंद्रियावर होऊ शकतो. त्यामुळे लघवी लागणे, पोट दुखत राहणे, मूळव्याधीचा त्रास इत्यादी त्रास उद्भवतात आणि संभवतात. जसं मी सुरुवातीला सांगितलं की माझ्याकडे जे मायलेकरं कोडं पाहण्यासाठी आले होते त्यांना तोच त्रास निघाला. आणि तुम्हाला गंमत वाटेल, जेव्हा त्यांनी आदरपूर्वक मारुती रायाच्या पंचमुखी स्वरूपाची तसबीर चित्र विसर्जन केलं आणि त्या ठिकाणी साधं मारुतीचं चित्र लावलं, वीर स्वरूपातील मारुतीचं चित्र लावलं, त्यावेळेला त्यांच्या घरामध्ये बऱ्यापैकी शांतता आहे, मूळव्याध सुद्धा बरा आहे. ही घटना 2.5 ते 3 महिन्यापूर्वी माझ्यासोबत घडलेली आहे, माझ्याकडे येऊन गेलेल्या भक्तांसोबत घडली आहे. म्हणून मी खात्रीपूर्वक हिच्यावरती भाषण करत आज हा व्हिडिओ बनवतोय. मग ज्यांचं घर दक्षिणमुखी असेल त्यांनी काय करावं? पंचमुखी मारुतीचा फोटो न लावता त्या ठिकाणी वीर मारुती, वीर मारुती म्हणजे ज्याने एक गुडघा जमिनीला टेकला आहे, पैलवानाची पोज घेतलेला, एक गुडघा जमिनीवर टेकलेला, गदा खांद्यावर घेतलेला आणि हाताने आशीर्वाद देणारं जे स्वरूप आहे त्याला वीर मारुती म्हणतात. या वीर मारुतीचा फोटो किंवा चित्र तुम्ही दक्षिणमुखी घरामध्ये लावू शकता किंवा हवेमध्ये उड्डाण करणाऱ्या द्रोणागिरी पर्वत हातावरती घेऊन वायुवेगाने जाणाऱ्या मारुती रायाचं चित्रही त्या ठिकाणी पूजनीय आहे. पंचमुखी तत्वाची आपल्याला शक्ती, तत्व किंवा त्यांचं तेज सहन होणार नाही, त्यामुळे पंचमुखी मारुतीची पूजा कृपया करू नये. आणि जे सर्व नियमात बसून करत असतील त्यांचं मात्र स्वागत आहे. सकाळ संध्याकाळ जे रामनाम घेतात, ज्यांच्या घरात पूर्ण सात्विकता आहे, जे मारुतीचे कट्टर उपासक आहे, अशांनी जरूर पंचमुखी मारुतीची पूजा करावी. त्यांनी केली तरी सुद्धा चालेल, परंतु उगाच त्या ठिकाणी देवतेचा भंग व्हायला नको.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची जी काही सर्वात प्रथम लिंक येईल ती तुम्हाला त्या ठिकाणी मॅसेजद्वारे कळेल, जेणेकरून तुम्ही आपला प्रत्येक व्हिडिओ पहिले बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव, जय श्रीराम, जय बजरंगबली, जगदंब नमो आदेश.